सरकार आता केंद्राकडे उद्या काय पाठवतंय हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. पण याच संदर्भात आपण बोलूया. आपल्याबरोबर आहे आपला नाशिकचा ब्युरो चीफ Abhijit Patil आणि त्याच्याबरोबर शेतकरी आणि व्यापारी दोन्ही आहेत. अभिजित, नेमकं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे? सरकार एकीकडे म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, शेतकऱ्यांसाठी आम्ही हे निर्णय घेतोय, पण शेतकऱ्यांना हे निर्णय पटलेत का? आणि व्यापाऱ्यांवर तर सरकारनी, आणि आता आपण ऐकलं कृषी मंत्री नेमकं काय म्हणाले, टीका केलेली आहे, व्यापारी अडवणूक करतायत असं राज्य सरकारचं म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
अगदी खरं विनायक, गेल्या 1.25 ते 1.5 महिन्यापासून खरं तर हा वाद सुरू झालेला आहे. आतापर्यंत कांदा विक्रीची जी प्रचलित पद्धती होती ती प्रचलित पद्धती बंद करून व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की आता आम्हाला कांदा विक्री करण्या अगोदर शेतकऱ्यांना हा गोणीमध्ये पॅक करून आणला पाहिजे तरच आम्ही तो खरेदी करू.
अगदी
खरं तर या विषयाला जिथून सुरुवात झाली त्यामुळेच खरं तर व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद निर्माण झाले आणि तिथूनच खरं तर या वादाला ठिणगी पेटली. परंतु सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की व्यापाऱ्यांचं देखील म्हणणं असं आहे की आम्हाला जो माल व्यापाऱ्यांच्या माध्यमातून समोरच्याला द्यावा लागतो त्यावेळेस तो पॅकिंग करून द्यावा लागतो, त्याचा खर्च देखील आमच्यावरती पडतो. नेमकं या ज्या व्यापाऱ्यांनी खरं तर हे विरोध केलेला होता ते व्यापारी संघटनेचे अध्यक्ष जे आहेत सोहनलाल भंडारी हे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांनाच आपण विचारूयात की नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं आणि आता नेमके त्यांना काय अडचणी येणार आहेत. सर, काय सांगणार, आता जो आपण निर्णय मागे घेतलाय, जो पॅकिंग करून तुम्ही कांद्याची जी अट घातली होती कांदा खरेदी करण्याची, ती आता उद्यापासून खुल्या पद्धतीने होणार, नेमकी ही अट का घातली गेली होती?
महाराष्ट्र राज्याने नाशिक जिल्ह्यामध्ये चाललेल्या लिलावामध्ये नवीन कायदा निर्मित केला, त्यामध्ये नियमनमुक्ती आणि आडतमुक्ती असा निर्णय घेतला. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना त्यांच्या खरेदीवरती खर्च जास्त लागणार होता. त्यामुळे राज्यात इतर ठिकाणी गोणीमध्ये माल येतो त्या पद्धतीप्रमाणे आम्हाला मिळावा अशी आमची विनंती होती. कारण राज्यामध्ये जे APMC act आहे सर्वांना सारखा आहे, त्याच पद्धतीने मिळावा म्हणून आम्ही विनंती केली होती. शासनाने त्यासाठी समिती गठीत केली होती. काल पणन मंत्री सुभाषजी देशमुख यांच्याकडे मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या मांडल्या. त्यांनी एकच सांगितले की शेतकऱ्याच्या हिताकरता तुम्ही 25 तारखेपर्यंत थांबा आणि तुमचं आंदोलन मागे घ्या आणि तुमच्या मागणीचा आम्ही विचार करू. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज खुल्या पद्धतीने पूर्व प्रचलित पद्धतीप्रमाणे बिना आडत नियमनमुक्ती या शासनाच्या परिपत्रकाला स्वागत करतो आणि त्याप्रमाणे उद्या खुल्या ट्रॉलीमध्ये आलेला शेतीमालाचा लिलाव करणार आहे असा निर्णय घेतलेला आहे.
मला एक सांगा, आतापर्यंत जो व्यापाऱ्यांनी जे आडमुठं धोरण घेतलं होतं, तुमच्यावरती खरं तर आरोप करण्यात आला होता की तुमच्या या आडमुठ्या धोरणामुळे शेतकऱ्यांचा जवळपास 1.25 ते 1.5 महिन्यापासून कांदा पडू नये आणि तो सडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं याच्यात खूप मोठं नुकसान होतंय, याबद्दल आपण काय सांगणार?
आडमुठे धोरण जे म्हणणं आहे ते चुकीचं आहे. कारण राज्यात पूर्ण राज्यात नव्हे तर पूर्ण देशामध्ये कांदा हा शेतीमाल हा विक्रीसाठी आणताना शेतकरी गोणीमध्ये आणतो. फक्त नाशिक जिल्ह्यात ग्रामीणमध्ये हा लूजमध्ये आणला जातो.
अगदी
आज नवीन नियम लागला गेल्यामुळे व्यापारी वर्गाला खर्च जास्त लागत आहे, त्यामुळे आम्ही ही मागणी केलेली आहे. ही आमची मागणी चुकीची नाही आहे, कारण पूर्ण देशामध्ये आणि पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोणीमध्ये माल आणतो, मग नाशिक जिल्ह्यातला शेतकरी का नाही म्हणतो? तरी पण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्हाला एवढा खर्च लागतो तरी उद्यापासून आम्ही लिलाव चालू करत आहे. नाहीतर आमची मागणी ही आजपर्यंत अशीच आम्ही पेंडिंग ठेवलेली आहे. शासनाने सांगितले की आम्ही त्यावरती विचार करू आणि त्यासाठी आम्ही लिलाव चालू केला आहे. कोणत्या आडमुठे धोरण याच्यात स्वीकारलेलं नाही.
बरोबर
मला एक सांगा, समिती नेमण्यात आली आहे आणि समितीचा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही हे तुमची जी मागणी आहे ते मागे घेणार आहेत आणि खुल्या पद्धतीने कांदा विक्री करणार आहे. समितीने जर ठरवलं की तुम्ही खुल्या पद्धतीनेच कांदा खरेदी करा तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
त्यासाठी आम्ही त्यांना दोन पर्याय दिलेले आहे. जर पूर्ण राज्यामध्ये जर गोणी मार्केट असेल तर आम्हाला सुद्धा एक तर गोणी मार्केट द्या, अन्यथा गोणी मार्केट देत नसेल तर त्यांनी आडतीचे 2% शेतकऱ्याकडे किंवा 2% खरेदीदाराकडे टाका, अशी सुद्धा दुसरी त्यांना आम्ही पर्याय दिलेला आहे. तिसरा पर्याय त्यांना पॅकिंग खर्च म्हणून आपण 30 रुपये क्विंटल जर व्यापाऱ्यांना दिला तर याच्यातून सोल्युशन निघेल. म्हणजे शेतकऱ्यांना 75 रुपये क्विंटल खर्च लागतो, तिथे 30 रुपये क्विंटल आम्ही फक्त सांगतोय. या तिन्ही गोष्टीची मागणी आम्ही त्यांच्याकडे ठेवली आहे.
बरोबर.
या समितीच्या निर्णयामध्ये जो काही निर्णय होईल त्यानंतर आम्ही व्यापाऱ्यांची बैठक घेऊन त्यावरती निर्णय घेऊ.
अगदी खरं आहे. तीन अटी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत व्यापाऱ्यांकडनं. या तीन अटी तरी शेतकऱ्यांना नेमका मान्य आहेत का हे आपण विनायक विचारू शेतकऱ्यांना. आपल्याला काय वाटतं, आपल्याला जे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून तीन अटी ठेवण्यात येतील त्या आपल्याला अटी आहेत मान्य आहेत का?
क्विकली अभिजित.
नाही, सर्वात अगोदर तर मी शासनाचं या निर्णय जो घेतला त्यांनी नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करायचं त्याचं स्वागत करतो. परंतु याचबरोबर मी हेही सांगेन की शासनाने आज जो तात्पुरता निर्णय घेतला हा कायमस्वरूपी करण्यासाठी ही पर्याय व्यवस्था अधिक बळकट करावी, जेणेकरून हे भांडवलदार किंवा व्यापारी वर्ग हा नेहमी संपाचा हत्यार उपसून शेतकऱ्याला वेठीस धरणार नाही आणि त्यांच्या अशा कुठल्याही मागणीचं आम्ही समर्थन करणार नाही. त्यांनी जो निर्णय घेतील त्यानंतर शेतकरी त्यांचा निर्णय एकत्र येऊन आणि निर्णय घेतील त्या संबंधित.
अगदी
अगदी खरं आहे. शेतकरी आता तरी किमान समाधानी झालेला आहे की आम्हाला खुल्या पद्धतीनं कांदा विक्री करायला मिळणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी आमचा आतापर्यंत जो कांदा विक्रीसाठी अडून पडला होता तो लवकरात लवकर विक्री होईल आणि आम्हाला समाधान मिळेल असं शेतकऱ्यांच्या माध्यमातून समाधान व्यक्त होते.
बरोबर बरोबर. म्हणजे आता जो निर्णय घेतलेला आहे तो मोघम निर्णय आहे आणि कांद्याला हमीभाव द्यावा हीच मागणी सध्या शेतकरी करतायत.
विनायक.
बघायचंय राज्य सरकार नवीन प्रस्ताव पाठवणार आहे, त्यावेळेस सरकार प्रस्तावामध्ये केंद्राकडे काय पाठवते. Thank you very much Abhijit या माहिती संदर्भात. या बातम्यांनंतर.